का तुम्हाला यशस्वी व्हायचंय?
हो.
यशस्वी होण्यासाठी एक महत्वाचा उपदेश तुम्हाला ऐकायला आवडेल?
हो.
ही एक सत्य घटना आहे बघा, तुम्ही ऐकायला तयार आहात?
हो.
तर ही गोष्ट आहे नाईन्टीन फोर्टी टू मध्ये. नाईन्टीन फोर्टी टू मध्ये अमेरिका येथील लुइझियाना शहर याची कहाणी आहे. तर नाईन्टीन फोर्टी टू चा काळ आहे म्हणजे अमेरिकेला नुकताच इंडिपेंडन्स मिळालेलं, स्वातंत्र्य मिळालेलं. त्यामुळं काळ्या आणि पांढऱ्यामध्ये भेदभाव प्रचंड होता, अजून तो संपलेला नव्हता. तर असंच एक फार गरीब कुटुंब होतं, आडनाव होतं त्यांचं क्ले. तर त्या घरातले जे वडील होते ते कचरा उचलायचे, आई घरचं काम करायची आणि छोटा मुलगा आहे तो एका हॉटेलमध्ये काम करायचा. अपमान ऐकायची म्हणून यांना भरपूर सवय, पांढरे बरेच यांना बोलायचे, ओरडायचे, पण अपमान सहन करायची यांच्यात सवय होती. पण एक दिवस असा झाला, तो क्ले ज्युनियर तो कधी नाही विसरू शकत. तर क्ले ज्युनियर एक दिवस हॉटेलमध्ये काम करत होता. समरचा वेळ होता, उन्हाळ्याचा वेळ होता, बारा एक वाजलेले, हॉटेल पूर्ण ह्याच्यात चाललेलं, प्लेट्स टेबल सारखं उचलणं चालू होतं. क्ले ते उचलून उचलून दमला, त्याचा गळा कासावीस झाला, त्याला तहान लागलेली. तहान लागलेली तो बोलला की जरा पाणी पिऊन घेतो, परत मेहनतीने कामाला लागतो. तर असंच झालं. तर बाजूच्या व्ही आय पीच्या टेबलवर तिकडे फिल्टर होता. फिल्टर तो बोलला की जरा पाणी पिऊन घेतो, परत कामाला लागतो. आणि उठला, त्यानं ग्लास घेतला, ग्लासमध्ये पाणी भरलं, भरता तोंडाला लावतोय, सट्ट दिवशी आवाज आला आणि मिस्टर व्हाईट ते मालकानी तो ग्लास खाली पडला आणि क्लेला एकच बोलला, अवकातीत राहा ब्लॅक मॅन, तुझं इकडं नुसतं पाण्याचे बॉटल पाण्याचे ग्लास उचलायचं काम आहे, प्यायचं नाही, अवकातीत राहा आणि कामाला लाग. क्ले छोटा होता, त्यानं राग गिळला, डोळ्यांमध्ये अश्रू आलते, पण काही रडला नाही, काम करत राहिला. चार पाच तासाची ड्युटी संपली, घरी घरी गेला, तांब्याभर ढसा ढसा पाणी पेलं आणि आईला रडत म्हणला की आई, ही काय माझी आहे का चूक की मी ब्राऊन आहे, ही माझी चूक आहे का मी काळा आहे, मी मेहनतीत कधी कमी नाही पडत, मिस्टर व्हाईटला मी इतकी मदत केली आहे तरी मला का अपमान भेटतो हा, काय माझं चुकतंय का? आई त्याची काहीच नाही म्हणली. आई त्याला शांतीत पाठीवर हात फिरला, बोलला काय नाही रे, आपलं नशीबच ते. पण या बारक्या पोराच्या मनात फार जिद्दीची आग लागलेली. तर दुसऱ्या दिवशी हॉटेलला जात असताना त्यांनी बघितलं की जे काळे होते, मीन्स the blacks, त्यामध्ये कुठले एकदम मस्क्युलर होते, हट्टेकट्टे होते ना, त्यांना व्हाईट लोक काहीच बोलायची नाही, इज्जतीत त्यांना बघायचे आणि सीट म्हणायचे. तर ते त्याच्या मनात बसलं की एकदा बॉडी बनली की मला कोण काय बोलणार नाही. हा होता फक्त बारा वर्षाचा. त्याच्या मनात ते आयडिया आली, तो पळत पळत जिम मध्ये गेला. आता जिम मध्ये वेट्स बघून त्यांनी बघितलं की इथं वेट्स उचलतात, ह्यांनी पण आपला डंबल घेतला आणि उचलायचा प्रयत्न करतोय, पण याच्यावर तर काय उचले ना. तिकडं मागणं मिस्टर बटर कॅम्प म्हणून होते, बटर कॅम्प ते खांद्यावर ठेवून बोलला, अरे काय रे बाळा, तुझं बारावं आहे, तुला वेट उचलणार आहे? तो बोलला नाही सर, मला काय तर प्रूव्ह करायचंय, मला पण बॉडी बनवायची आहे, मला पण इज्जत हवी आहे. मिस्टर ते बोलले बॉक्सिंग करशील का? तर ते बोलले हो सर, माझं नाव होत असेल ना नक्की करेल, मेहनतीने करेल.
मिस्टर बोलले, ठीक आहे, तुझी आजपासनं बॉक्सिंग ट्रेनिंग सुरू. आणि वयाच्या बाराव्या वर्षापासनं त्यानं बॉक्सिंगची ट्रेनिंग चालू केली. बघता बघता वय वाढत राहिला आणि मेहनतीचा कधी पण कामी कामी कमी पडलाय असं कधीच झालं नाही. आणि त्यानं वयाच्या अठराव्या वर्षी युनायटेड स्टेट्ससाठी ऑलिम्पिकमध्ये जाऊन गोल्ड मेडल देखील आणलं. आता क्ले ज्युनियरचं नाव प्रचंड मोठं झालं. लुइझियानामध्ये आता त्याला रिस्पेक्टनी बोलायचे, आदराने बोलायचे. पण ह्याचं ध्येय अजून खूप मोठं होतं. तो बोलला, मला अमेरिकेचा एकूण एक जण, इथं जितके पण देश आहेत एकूण एक जण माझं माझं नाव त्यांच्या कानावर पडलं पाहिजे, मी कोण आहे कळलं पाहिजे. वयाचा होता फक्त अठरा वय, पण घास मोठा घेतला आणि बोलला, जे वर्ल्ड हेवीवेट चॅम्पियन आहे मला ते बनायचंय. त्यावेळी वर्ल्ड हेवीवेट चॅम्पियन होते मिस्टर स्टोइनिस. मिस्टर स्टोइनिस चाळीस वर्षाचे प्रचंड एक्सपिरियन्स वाले बॉक्सर. तो त्यांच्यापाशी गेला, बोलला, मला एक मॅच करायची आहे सर तुमच्यासोबत. त्याने खांद्यावर असंच म्हणले, अरे छोटा आहेस, अठरा तर आहेस, थोडा मोठा हो. तर त्याने असं डोळे वर करून बोलला, वय किती हवं इतकं सांगा. ते मिस्टर बोलले, एकवीस बावीस आल्यावर ये. तर त्यानं ते ध्येय ठेवलं, चार वर्ष पूर्ण घाम गाळायचा, मेहनत करायची, आणि त्यानं तेच केलं. मेहनत केली आणि सगळ्यांना माहिती होतं या बावीस वर्षाचा ह्या चाळीस वर्षाला काय हलवणार आहे. त्यांना वाटलं की पहिल्या दोन राऊंड मध्ये क्ले नॉकआउट होणार आहे, कुठल्याही परिस्थितीत नॉकआउट होणार आहे. सगळे हसत देखील होते. पण जसा तो रिंग मध्ये केला उलटच झालं. पहिल्या दोन राऊंड मध्ये मिस्टर स्टोइनिसला त्यानं नॉकआउट केलं आणि विजय मिळवला. आणि त्याचं नाव दुसरं काही नसून तुम्ही बरेच ओळखलं असेल, त्याचं नाव आहे मिस्टर मोहम्मद अली, की त्याला आपण the greatest म्हणून म्हणतो. कारण की त्यानं त्या स्पीचमध्ये रिपोर्टरने विचारलं, इतकं तुम्ही कसं काय केलं? त्यानं इतकंच सांगितलं, I was the greatest and I said it before I was. म्हणून मला तुम्हाला एक महत्वाचा उपदेश द्यायचा आहे. तुमच्या नशिबी किती अपमान आले, फ्रस्ट्रेशन्स आले, अपयश झाले, त्याला चॅनलाइज करा, त्याला योग्य दिशेने घाला, यश नक्कीच तुमच्या चरणी येऊन थांबेल. धन्यवाद.